Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवलेलं आहे वांग्याचं भरीत. तर हे वांग्याचं भरीत कसं बनवायचं आहे तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात. त्यासाठी आपण घेतले आहेत जांभळ्या कलरची वांगे, जी ती मोठी मोठी असतात. तर मी हे चिरून घेतले, आपण हे भाजून नाही घेतले, आपण हे वाफेवर परतणार आहोत. तर आता आपण हे वाफेवर परतून घेऊया. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यात आपण थोडंसं एक ह्या माझ्या पळी 1.5 पळी तेल टाकून घेऊया. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे आपल्याला. हे सर्व जी वांगी जी आहेत आपल्याला स्लो फ्लेमवरच वाफवून घ्यायची आहेत. तर तुम्ही ही वांगी अशीच न कापताही गॅसवर भाजून तुम्ही हे भरीत करू शकता. पण हे मी असे किडे वगैरे असतात, अळ्या असतात, त्यामुळे मी हे कापून घेतले आणि आता हे तुम्हाला मी वाफेवर बनवून दाखवणार आहे. तर आता ही वांगी जी चिरून घेतलेली आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे वांग्याचं भरीत खूप छान लागतं खायला, तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा एकदा, कारण पदार्थ करून पाहिल्याशिवाय समजत नाही की कसा होतो. तर आता आपण ह्याला परतून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं एक पाव चमचा जे आहे ते मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपले जे वांगे आहेत ते असे लवकर नरम होतील. आणि आता हे हलवून घेऊया. तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, हवा बंद. आणि ह्याला आता असं स्लो फ्लेमवर आपण एक 10 मिनटं असंच ह्याला वाफू द्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर आपण पाहूया आता कसं झालं आपलं हे वांग. तर पहा, हे वाफेचे सगळं पाणी झालेलं आहे आणि आपलं हे वांग हे पहा सगळं शिजलेलं आहे. तर ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते आपण आता सगळं आटवून घेऊया. थोडंसं आता गॅस आपण जो आहे तो फास्ट करून घेऊया. तर आता हे सगळं आपलं शिजलंय व्यवस्थित. ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते पण सगळं आता आटून गेलंय हे पहा. तर मी झाकण काढून ठेवलंय अगोदरच. तर आता आपण ह्याला मॅशरनी जे आहे त्या ह्याच्यामध्ये असं मॅश करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपले वांगे अगोदर किती मोठे होते, शिजल्यानंतर वाफेवर किती थोडेसे झालेत हे. मी एक 2 मीडियम साईजचे घेतले होते हे वांगे.
हे छान. तर आता भरतासाठी आपण साहित्य पाहूया. तर मी हे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. कांद्याची पात आहे चिरून घेतलेली आहे. एक 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं आहेत. एक बाऊल कोथिंबीर धुवून घेतली आहे आणि एक कांदा मीडियम साईजचा तो कापून घेतलेला आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर आपण एक 2 पळ्या ह्याला तेल टाकून घेऊया. तर आपण जिरे टाकूया आता. तर जिरे तडतडले आपले, कांदा टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया. तर अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मीठ टाकूया, थोडंच टाकूया, अगोदरही आपण टाकलेलं आहे. तर कांदा छान असा लालसर होऊ द्यायचा आहे. तर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर आलं लसणाची पेस्टही छान परतली गेली. आता आपण कांद्याची पात टाकूया. कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपण हळद चवीनुसार, 1 टेबलस्पून धन्याची पावडर, मिरची 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. छान हे असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती आता कमी करायची आहे. आणि जे आपण मॅश केलेलं वांग आहे ते त्याच्यात टाकूया आता. हे असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंगाने छान टेस्ट येते भरिताला. आणि जो आपण शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो 1-2 टेबलस्पून टाकूया. फार नाही टाकायचा शेंगदाण्याचा कूट. तर आता आपण गॅस बंद घेऊया. हे वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.